गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने यंदाच्या 132वा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना गणपती बाप्पाची जी एक आकर्षकता आहे ते सजावट ह्यावर्षी हिमाचल प्रदेशमधील आशियातील सर्वात उंच असं जटोली हे शिवमंदिर हे आपण या ठिकाणी तयार करत आहोत. याची सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे. या सजावटीचे कलाकार अमन विधाते हे मुंबईवरून आज इथे आलेले आहेत. त्यांच्या हस्ते इथं पूजा झाली आहे. आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण, ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेशराव सूर्यवंशी, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि आजच्या ज्यावेळेस ही सजावट सुरू होती तेव्हापासून श्रीमंत दगडूशेठचा गणेशोत्सवाची सुरुवात होती. आणि ह्या संदर्भातील जटोली ह्या शिवमंदिराच्या संदर्भातील सजावटीविषयी सविस्तर माहिती हे सजावट जे करणारे कलाकार आहेत ते अमनजी विधाते आपल्याला याविषयी सविस्तर माहिती देतील.
मी अमन विधाते. सर्वप्रथम श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट मंडळाचा मी फार फार आभारी आहे. मला सलग दुसऱ्या वर्षी आपण ही जी संधी दिलेली आहात गणरायाची आरास आणि सजावट करण्याची, त्याबद्दल. जटोली मंदिराचा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत, जे एशियामध्ये सर्वात उत्तुंग आहे. आणि या मंदिराची जी आरास आहे ती उभी करताना मला वाटतं किमान किमान यावर्षी आपण 111 फुटाची उंची ही प्राप्त करणार आहोत असं वाटतं, असा आमचा प्रयत्नही असेल. 6 कळस म्हणजे एक मेन कळस आणि बाकी 5 कळस, त्याच्यासोबतच किमान किमान 32 खांब गाभाऱ्यातले धरून 32 खांब असतील. त्याचप्रमाणे 120 फुटापर्यंत, 110 ते 120 फुटापर्यंत खोली असेल मंदिराची. आणि मंदिराचा गाभारा साधारणतः 35 ते 40 फुटाच्या परिघामध्ये बसवण्यात येणार आहे, जिथे गणराया विराजमान होणार आहेत. ती आरास आपण शक्यतो चांदी आणि सोनं त्याच्यामध्ये सर्व हिरे माणिक वगैरे असं काहीतरी म्हणजे थोडं पंचरत्न जडित असा आपण बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि गणरायाला प्रार्थना करतो आणि आशा करतो की यावर्षीचं जे आपली जी सजावट असेल ती गेल्या वर्षीपेक्षा उत्कृष्ट आणि सुंदर होईल. गेल्या वर्षी तर राम मंदिर सुंदर बनवण्याचा प्रयत्न झाला होता, पहिलंच वर्ष होतं. यावर्षी अनुभव पण गाठीशी आहे. यावर्षी आपण होता असतो खरंच जेवढं होईल तेवढं सुंदर बनवण्याचा प्रयत्न करू. संपूर्ण पुणेकरांना देखील मी धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांचा पाठिंबा आणि आशीर्वाद मी अपेक्षित करतो. पुन्हा एकदा गणरायाला वंदन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.